साहेब आणि खासदार अमोल कोल्हे साहेब प्रचार प्रमुख यांच्या हस्ते त्या लोगोचं अनावरण झालेलं आहे आणि त्याची सांगता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उपस्थित होणार आहे. तर त्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि हार अर्पण करून, नारळ फोडून त्याचा शुभारंभ आपल्या जुन्नर तालुक्यातून होणार आहे. तर 9 वाजता साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंचलिंग चौकातील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही सुरुवात होऊन या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टच्या हॉल नंबर 2 या ठिकाणी भव्य अशी सभा आणि नेत्यांचं मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यासाठी आदरणीय जयंत पाटील साहेब प्रांताध्यक्ष, खासदार अमोल कोल्हे साहेब जे प्रचार प्रमुख आपल्या संपूर्ण राज्याचे आहेत, त्याच पद्धतीने जितेंद्र आव्हाड साहेब असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आदी मान्यवर जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी येणार आहे. आणि जुन्नर तालुक्यातून जी सुरुवात होत आहे त्याचा आम्हाला सर्व मंडळींना अभिमान आहे, कारण इतक्या मोठ्या कार्यक्रमाची सुरुवात ही जुन्नर तालुक्यात होत आहे, ही जुन्नर करांसाठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून माझं जुन्नरकरांना आव्हान आहे की या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना आव्हान करेन.
लेण्याद्री या ठिकाणी सभा किती वाजता सुरू होईल?
9:30 वाजता शारप सभा सुरू होईल.
कशी तयारी केलेली आहे सभेची? किती लोक उपस्थित राहतील असा अंदाज आहे?
साधारणपणे 5 ते 6 हजार लोक उत्स्फूर्तपणे उपस्थित राहतील असा आम्हाला सर्वांना अंदाज आहे. मी सर्व जुन्नर तालुक्यातील तमाम जुन्नरकरांना किंवा सर्व शेतकरी बांधवांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की जी शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रातून ऐतिहासिक शिवस्वराज्य यात्रा संपन्न होणार आहे, त्या ऐतिहासिक शिवस्वराज्य यात्रेसाठी हजारोंच्या संख्येने सर्व जुन्नर तालुक्यातील जनतेने सहभागी व्हावं, मी असं जनतेला आवाहन करतो. धन्यवाद.